म्हणून नक्कीच तुमच्या पोराची, तुमच्या पतीची, तुमच्या बापाची दारू सुटते भजन गायल्याच्या नंतर. पण तुम्ही रांता रांता भजन म्हणतेत नाही बहिणीच वर, तुम्ही रांता रांता बी म्हणतेस डिंग डांग डिंग. मग तुम्ही डिंग डांग म्हणतेस ना, तो संध्याकाळी डिंग डांग करतच घरी येस. तर तुम्हाच पराक्रम तुमले नळत बहिणीच. इथं अंतकरणापासून देवाची भक्ती झाली पाहिजे. पण आडे म्हणान जाऊन आडे म्हणतेत नाही या बहिणी, आणि लगीन माहिती बारी बरी बरी म्हणतेस ना, त्या लगीन मग गाणाच मग काहीच तथ्य नाही आपस आहे महाराज, काहीच नाही बरं. अख्खा लबाड गाणार राहतोस. त्या का जनाबाईना लिखेल का मीराबाईना लिखेल का संतांना लिखेल, काहीच संबंध नाही, काय देवना नाही धरमना नाही. त्यांनापेक्षा आमनाकडे आदिवासी लोक राहतात आप्पासाहेब, इकडे पण आहेत का? वा वा, बिचारा ते आदिवासी लोक देवल्या जातस ना. आता कदाचित तुमनाकडनं आदिवासीने भाषा वेगळी असन, आमनाकडनं आदिवासीने भाषा वेगळी असन. त्या बिचारा पहिला पाणी पडे तर लग्न होतेस ना, कारण त्या ऊस तोडायला जायला आहेत, ऊस तोडीच नाही येत नाही मग लग्न इतला आनंद त्यासले त्यासले काहीच असा मा काय म्हणता ना आपण, त्यासले अभिमानीच नाही हो, गर्वा विषयच नाही. कोणा का पोऱ्यान लगीन राहा ना पटाचं नाचिले तर त्या कोणा का पोऱ्यान लगीन राहा ना अख्खा नाचतस आदिवासी. आपलाच म्हणा एखादा जर सुटबुटवाला नाच धरीन, चला हो भाऊसाहेब थोडं नाचाव, तो तटे गर्दी माझे तटे सांगत मला का नाही ते नाचता येत नाही, तू शिलक रे हो आप्पा, आणि काय जागा आहे आटकाय बसणार तू. हा इथला देव शाना राहतस आपला. काय काही पंगत चालू आहे आणि पंगत मग फिर राहणार. आणि जर सासरा निसार का हो बापू जेवणात नाही तुम्ही, मला कोणी सांगितलं नाही का बतो ना पुटीन पाटा बांधाय त्या लोक जेवण करणं काय रे हो उलगेल वावर, म्हणजे इथला डोकं उठाडेत आपला कल्पना बाहेर. हो त्या आदिवासी लोक पहिला पाणी पडेल, पहिला पाणी पडणार का म्हणते ना लग्न राहत ऊस तोडीने येईल राहत त्या काही एकमेकले वर्ष नंतर चार सहा महिन्यानंतर आठ महिन्यानंतर भेट येत बिचारा. हो काय वातावरण राहत ना भेटाना आनंद लगीन ताटले जात मारुती रायाना मंदिरवर, हनुमान मंदिरवर, एक परात मग पापडे, एक मग शेवाया कुरडाया असं भरेल राय टोपला आणि मग त्या जायत तटे सुद्धा त्याच ना देव ना गाना हे उठर उठर हनुमान तुला मानस लगीन निघाल ना नेवता तुला देणार. तुमनाकडे म्हणतोस का असं? तुमनाकडे विषय ना आदिवासी शेत ना काही बोटेल मा ये सांगितलं रे ये भाऊ मी आठे बसेल का काय काय ना सांगेल रे माय. खरं आहे का नाही? पण आहे खरं आहे ना. आपला लोके आदिवासी लोके लगीन मा जाते तरी म्हणतील मी त्या गाणं चाल बदलाय टाकेल. ए उठरा उठरा हनुमान तुला मानस आणि लगीन निघाली ना नेवता तुला विनास. उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन निघाली तुला विनाश. तरी बी देवना गाणं म्हणतात त्या. तिथलंच नाही, राग रुसवा कधीच कोणवर करतात नाही काका त्या, कधीच नाही. जर त्या पडात पाणी मग वारा सुटे, त्या पापडे नारा उड जायत हो, ती घाण नारी त्या नवव्या साड्या नेसेल त्या पदर नारा उड जाय. येराले गाया बी दिले तर तरी राग नाही राहत बरं त्याच ना मनमा. येराले गाया दिल्या तरी सकाळी मग एक पंगत मग बसतं त्या जेवाले. ते पाणी पडे वादळ सुटे पहिला पाणी ना ते येरायला लय नाही आता पापड लय नाही माय ते फिरण ये बाण सुर लय नाही ये वय नाही लुगडा बिगडा येस नाही माय ते फिरण ये लाली बिना लायलं बाण सुरू ते फिरण ये. काहीच बोलले राग नाही, रुसवा नाही, काहीच संबंध नाही मला. इतकं साधं आणि सोपं जीवन जगतस त्या लोक. मला ते आवडत मा- माऊली बाबा त्यांचं जीवन हा एकदम सोपं. सांगायला आदिवासी जातपात मी अजिबात मानत नाही, जातपात मी अजिबात मानत नाही पहिले सांगत, पण सांगायला आदिवासी येतच, पण त्या देवनं गाणं म्हणाशिवाय त्या लग्न लागतच नाही. आणि आपला आपला गाणं मी ऐकलंच ना तुम्हाला गाणं, त्या गाणं ऐकेन असं वाटस ना पेटांसंगे पेटा पेटांसंगे दोर बी लई पिरो हा कुठे बी तंगायले आणा तुम्हाला गाणं तसा राहत. त्यात एक गाणं आहे आप्पा साहेब, ए कोणी टाकी अंगण मा काट यंदा शिलगाय टाकली ती काढले राव तेव्हा कोणी टाकी अंगण मा खाट खाट शिलगाय टाकली यंदा राव दे दकाव देवा ती खाट. दोन गोष्टी पक्क्या ध्यान माहित माऊली बाबा, खाट आणि या बहिणीच ना आपण दुसरं एक वस्त्र परिधान करायला शिकी झालं ते म्हणजे गाऊन. तो गाऊन लेवी तर काशी जीवर येत ना म्हणे मी दुकान मध्ये जाऊन चाकू घालीन माठ टाकू त्याला असा जीव करे. आई खाट तुम्ही बंदच व्हाल.